पांडुरंगाला स्नानाला आणू का ग? नरक चतुर्दशी अभ्यंग स्नान पहिलं पाणी म्हणतात. आपल्याकडे नाही तेवढं थाट, पण ते सातारा पुणे जिल्ह्यामध्ये फार पहिल्या स्नानाला फार महत्व आहे नरक चतुर्दशीचं. पहाटे तीन साडेतीनला उठूनच ते अभ्यंग स्नान असतं. देवाचा काकडा पाहायला जायचा, असं ते थाट असतो मोठा. देवाला आणू का? आण बाबा. नामदेवराय गेले, देवा पहिलं पाणी, चला लोक आंघोळीला. अरे नामा पाहिले का किती वाजले? सव्वा तीन. आणि आता जायचं कधी यायचं कधी, बडवी येतील मग ती आज दिवाळीचा काकडा आणि ती काकडा आरती हे सगळं. देवा बाई बाकीचं माहिती आईने बोलवलं, आला पाहिजे. का आणू दगड नाही का माग देवा नैवेद्य घेता का नाही का आणू दगड? ए बाबा म्हणले तसं काय करू नको दिवाळीच्या दिवशी अभिषेक येतो, पण इथं माझी जागा कोण सांभाळ? ते खरं म्हणे. असं करतो तोपर्यंत मी उभा राहतो, तू जा. अरे पण तुला जमेल का माझं? अरे तेव्हा रोज तुझं तुझं कार्य करतो, जमेल काय? सांग ना समजून काय काय करायचं असतं ते. असं उभं राहायचं, कमरेवर हात द्यायचे, पाहायचं कसं, ते सगळं शिकवलं. कपडे घातले तोपर्यंत साडेतीन पावणे चार, आणि मी जातो पटकून येतो. आणि मग नामा ते बडवी येतील, दरवाजे उघडतील, समजा मला उशीरच लागला तर. आणि मग उठा पांडुरंगा, आता दर्शन द्या सकाळा. काकडा बोळतील, त्या बडव्याची जर अर्धवट झोप झालेली असली आणि तो काकडा जर असा अंगाजवळ आला आणि चिकटला आणि जर चटका बसला, फुस करू नको बरं का, नाहीतर मध्येच हुसूक करशील. आणि मग त्याच्यानंतर कपडे काढतील, उष्णोदक पांग वगैरे घालतील, गुलाबाचं पाणी वगैरे वगैरे घालतील. त्याच्यानंतर एवढा मोठा लोण्याचा गोळा, त्याच्यामध्ये खडी साखर, असं तोंडाला चिपटवतील, तोंडाला पाणी सुटू देऊ नको, नाहीतर लगेच आतल्या आत श्रीकृष्ण सहकारी सोसायटी, तसं काही करू नको. देवा जा रे बाबा लवकर. हे सगळं सांगितलं, भगवान गेले. गेले कोणाकडे घरी गेले. आई उरका उरका उरका. आणि नामा त्याने माझ्या उभा केलाय, मेल्या दिवाळीसारखा सण, माझा लेकरू नाही, तुला काय सांग घालायचं, तुला काय सांग घालायचं रे, चल चालता हो. झालं, भगवान तिथून निघाले. इकडं आले तर वाळवंटापासून महाद्वारापर्यंत सुरवरांची मांदी उभे जोडून हात. आजही पंढरपूरला पांडुरंगाचा काकडा, दिवाळीचा काकडा पाहण्याकरता लाखो भाविक जातात. नवरात्रामध्ये लाखो भाविक जातात अलंकार पाहण्याकरता, दिवाळीचा काकडा पाहण्याकरता आवर्जून लोक जातात. आणि तो दिवाळीचा काकडा भली दुतर्फा गर्दी पुंडलिकरायांच्या मंदिरापासून, आणि पांडुरंग परमात्मा आले आणि असं पुढं जरा असं डोकून पाहायला लागले बरं का. हे बाकीचे लोक जे उभं होते ना अगोदर दोन तासापासून, दोन वाजेपासून, हे सर माग दोन वाजेपासून इथं उभा आहे आणि आला मागून लगेच असं पुढं पुढं करायला लागला.
आणि भगवान तशीच मान घालतात आणि नामदेवांचे उपचार चाललेले पाहतात. आणि मग नामदेवराय म्हणतात, देखिला देखिला देवा दे देव बरवा, समाधान जीवा पाहता वाटे माई. भगवान म्हणतात, मी तरी नुसता देव आहे, पण हा नामदेव आहे माझा देवाचा देव आहे. मी याला पाहिलं. कसे भगवान आपलं पद आपल्या भक्ताला देतो, संत आपलं पद आपल्या भक्ताला देतात. मी आचार्यांचं उदाहरण सांगितलं, मी नामदेवांचं उदाहरण सांगितलं. आणि म्हणून तुकोबाराचे सांगतात ना, राम म्हणता रामाची होईजे, पदी वैसोनी पदवी घेईजे, ऐशे सुख वचने आहे, विश्वासे अनुभव आहे. तुम्ही सुद्धा काय करा, विश्वास ठेवून अनुभव घ्या की आपण राम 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 नामाचा जप केला तर राम रूप होतो की नाही. तुम्ही अनुभव घेऊन पहा, राम अनुभव घेऊन पहा. आणि तुकोबाराय सांगतात की एवढे रामरसामध्ये पुढे असताना या लोकांना इतर रस आवडतात कसे, कशी यांना तंबाखू आवडती? हा, कसे लोक मंदिरामध्ये तंबाखू खातात, कसे बिड्या ओढतात. अभंग चाललाय, जिव्हे गोड तीन तीन अक्षरांचा रस असतं ते काय, जिव्हे गोड तीन, आळून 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 चाललंय, जिव्हे गोड तीन अक्षरांचा रस. आणि प्रमाण थांबलं, काढा तंबाखू. आताच बोंबलत होता ना, जिव्हे गोड तीन अक्षरांचा रस. हा, आणि तंबाखू सगळ्या मंदिराचे कोपरे या तंबाखूचे पिचकाऱ्याने. भजनी मंडळी मला शिवाय देऊ नका, जे असतील त्यांनी सोडा. एकादशी जागर झाला की दुसऱ्या दिवशी भलं एवढं मोठं ते बिड्याच्या थोटकानी कोपरा भरतो, बिड्याच्या थोटकानी. मंदिरामध्ये बिड्या असतात का? मंदिरामध्ये तंबाखू असते का? तुकोबाराय सांगतात, राम रसाची असावी अनरस रुचती केवी. या लोकांना इतर रस आवडतातच कसे, रुचतात कसे, कसे या लोकांना त्या ठिकाणी रुचतात. म्हणून आयुष्य सुख अनुभव, आयुष्य सुख वचने आहे, विश्वास अनुभव आहे. मला सांगतात की राम नामाची गुढी मी चाकली, तुम्हाला सांगितलं, तुम्ही सुद्धा ही गुढी चाकून पहा, तुम्ही सुद्धा रामरूप व्हाल. विठोबा.
विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
राम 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 म्हटले की रामरूप होत, रामाचं पद मिळतं. महाराज राम राम म्हटले रामाचं पद मिळालं असं काही उदाहरण उदाहरण सांगावं लागतं ना, कशावरून सांगा बरं? असं कधी घडलंय का? असं शक्यच नाही. मला सांगतात शक्य आहे. रामरूप केली रामे कौशल्या माऊली, कौशल्या माता प्रत्यक्ष रामरूप झाल्या होत्या. सदा समाधीस्थ रामरूप झाली कौशल्या माऊली नामा म्हणी.
कौशल्या माऊली नामा म्हणे, कौशल्या माऊली नामा म्हणे.
यज्ञ केला, यज्ञ यथासांग पूर्ण झाला. पायस पात्र घेऊन यज्ञ नारायण आले. राजाला सांगितलं की तुझ्या तीन राण्या तीन भाग कर, सतुरले भाग करा आणि तुझ्या राण्या ते पण एक आहे, विलंब करीत विघ्न ओढवेल. विलंब करायचा नाही, उशीर करायचा नाही, प्रसाद मिळाल्या मिळाल्या घ्यायचा, उशीर झाला तर विघ्न होईल. आणि मग तीन भाग केले. पहिला ज्येष्ठीला दिला म्हणजे कौशल दिला, कनिष्ठीला राग आला वगैरे हा सगळा प्रकार आहे. तिन्ही राण्या यथावकाश गरोदर राहिल्या. कुळगुरूंनी जवळ बोलवलं आणि बाबा धर्मशास्त्राशी डोळे पोसावी त्यांची पुरवावी म्हणून. मग दशरथ राजाला आनंद वाटला. कैकेयीच्या महालात गेला. तिने सांगितलं की ज्येष्ठाशी धाडावी दुरी दिगंतरा नाही समाचार त्याचा. राजाला दुःख झालं. सुमित्रेच्या महालात गेला. तिथं दशरथ महाराज गेले तर तिने सुगंध चंदन सुमन तुळशी माळा अर्पुणी तामाळा उभी राही. राजाचं स्वागत केलं. या बसा गालीचे वगैरे, गळ्यामध्ये पुष्पाची माळ घातली, स्वागत केलं. राजाला आनंद वाटला. पाहुण्या भाव सुमित्रेचा कैकेयीचे दुःख विसरला राम. तो सुमित्रा नाही. मग दशरथ राजा कौशल्येकडे गेला आणि जेव्हा कौशल्येने त्या ठिकाणी येताना पाहिलं, दशरथ महाराजांना पाहिल्यावर एवढा आनंद झाला. आणि दशरथ राजाने जाऊन विचारलं की तुला काय डोहाळे होतात? उदरात अशी भक्तांचा काही वारी, तेथे काही चिवरी देह भावा. आता उदरामध्ये प्रत्यक्ष राम होते. राम नामाचा जप केला तर रामरूप होतं, आणि उदरामध्ये प्रत्यक्ष राम असल्याच्या नंतर काय होईल? हा काय होईल? तो मनुष्य शिवे देईल का? तो मनुष्य कोणाची निंदा करेल का? तो मनुष्य कोणाचा द्वेष करेल का? हृदयामध्ये राम असल्याच्या नंतर तैसा हृदयामध्ये मी राम असा सर्व सुखाचा राम. अशा पद्धतीने त्याच्या ठिकाणी द्वेष राहील का? आपल्या ठिकाणी द्वेष भाव काय आहे? द्वेष मत्सर आपण का करतो? आपल्या हृदयात राम नाही, आपल्या हृदयात भूत.
म्हणून भूतासारखं आपले विचार, भूतासारखं आपलं वर्तन. आणि राम जर आपल्या हृदयामध्ये असेल तर रामासारखं वर्तन. आता कौशल्याच्या उदरामध्ये उदरात असे भक्तांचा काही वारी, तेथे काय चिवरी देव व्हावा. आणि मग नामदेवराय सांगतात, साधा समाधीस्थ रामरूप झाली कौशल्या माऊली नामा म्हणे. आता दशरथ राजाला कळेल ही करती बडबड होती भूतचेष्टा. पाचारा वशिष्ठ लवकरी. वशिष्ठाने येऊन पाहिलं, अरे बापरे, विरंचीचा बाप क्षीरसागर वाशी, ध्याती योगी त्याशी निरंतर. उदरात तो कोण आहे? विरंचीचा बाप, ब्रह्मदेवाचा बाप, त्याच्यापासून ब्रह्मदेवाची उत्पत्ती आहे आणि तो उदरामध्ये आहे. हे वशिष्ठांना कळालं, त्यांना समाधी लागली. मला हे सांगायचंय, रामरूप केली रामे कौशल्या माऊली, अयोध्येचे लोक राम झाले सगळे, सगळे अयोध्येचे लोक रामरूप झालेले होते. कारण राम प्रभूचा बालपणापासून एवढा आदर्श होता.